Pune जिल्ह्यातील तोरणा किल्ला जो ट्रॅकिंगसाठी अत्यंत कठीण आहे, या ठिकाणी 2 दिवसापूर्वी Ranjeet Shinde व त्याचे मित्र ट्रॅकिंगला गेले होते आणि दुर्दैवाने ज्यावेळेस ते ट्रॅकिंग करत होते त्यावेळेस Ranjeet Shinde यांना धाप लागली, दमछाक त्यांची झाली, चक्कर आल्यासारखं त्यांची परिस्थिती झाली आणि या धाप लागलेल्या अवस्थेमध्ये त्यांनी पटकन पाणी पिलं आणि पाणी पिल्यामुळे त्यांना उलट्या झाल्या. उलट्या झाल्यामुळे मध्ये त्यांना हार्ट अटॅक आला आणि हार्ट अटॅक येऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. डॉक्टरांचं म्हणणं आहे की ज्या वेळेस आपल्याला धापा लागतात त्यावेळेस आपलं ब्लड सर्क्युलेशन असतं ते खूप वेगवान होतं, तसंच आपलं जे ब्रिदिंगचं जे प्रोसेस असते ती पण खूप वेगवान असते. अशा वेळेस जर आपण पाणी पिलं तर आपल्या अन्ननलिकाला परिणाम होतो व श्वासनलिकेलाही परिणाम होतो आणि अशा परिस्थितीमध्ये हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस असतात आणि तेच Ranjeet Shinde यांच्यासोबत झाले असंही त्यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आलं आहे. मित्रांनो, ट्रॅकिंग करणे हे खूप चांगला छंद आहे, परंतु आपण ज्या गड किल्ल्यांवर जातो तिथं जाण्यापूर्वी तिथली माहिती घेतली पाहिजे की जे गड किल्ले आहेत ते किती डिफिकल्टी लेवल त्यांची काय आहे, मध्यम आहे की खूप अवघड आहे आणि कोणत्या सीझनमध्ये गेलं पाहिजे. पावसाळ्यामध्ये शक्यतो ट्रॅकिंग करणं हे खूप चुकीचं असतं. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होण्याची शक्यता खूप जास्त असते, त्यामुळे उन्हाळ्यातही जायचं नसतं. ट्रॅकिंगसाठी सगळ्यात चांगला सीझन म्हणजे हिवाळा असतो, ज्यावेळेस थंड हवामान असतं तेच सर्वात अनुकूल हवामान असतं. आता फेब्रुवारीचा महिना थोडं उष्ण हवामान झालं आहे आणि त्यामुळेच बॉडी डिहायड्रेट होत राहते. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ट्रॅकिंगला गेल्यावर शक्यतो पाण्याचा साठा जास्त पाहिजे. त्याचबरोबर ORS powder असेल, तसेच इतर जे एनर्जी ड्रिंक असतील तेही कॅरी केलंच पाहिजे. परंतु तरी मी सांगेल की उन्हाळा आणि पावसाळ्यात अजिबात ट्रॅकिंगला जाऊ नका. पावसाळ्यामध्ये तर निसरडे रस्ते असतात, वाटा निसटता असतात, त्यामुळे हिवाळ्यातच ट्रॅकिंगला जावा आणि जे असे दुर्दैवी अपघात होतात ते त्यामुळे टळले जातील. मित्रांनो, तुमचं काय मत आहे Ranjeet Shinde यांच्या दुर्दैवी मृत्यूबद्दल? तोरणा गडावरची ही घटना झाली, कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.